शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रत्येक महत्त्वाच्या मतदारसंघात जायचं आणि आमची पक्षाची भूमिका मांडायची, महाराष्ट्रातल्या जनतेचं जागरण करायचं, महाराष्ट्रातल्या भविष्यकाळाच्या विषयी एक विश्वास निर्माण करायचा, ही आमची त्याची भूमिका आहे. आज खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये ज्यांना आपण मागच्या वेळी आमदार केलं होतं ते महाशय आम्हाला सोडून गेले, पवार साहेबांशी गद्दारी केली. आधी उदगीरला मंत्रिपद मिळालं म्हणून नाराजी होती, तरी देखील त्यांच्या मागे गेले. आपल्या या भागातल्या जनतेला स्वाभिमानी नेतृत्वाची अपेक्षा होती, लाचार नेतृत्वाची नव्हती. म्हणून तुम्ही सगळ्यांनी नेता बदलला आणि विनायकराव पाटलांच्या रूपाने एक स्वाभिमानी नेता आपल्या सर्वांच्या समोर आज उभा राहतोय.